पंधराव्या राऊंडचे निकाल पुढीलप्रमाणे. खरे राजू ज्ञानू यांना पडलेली मतं सहा हजार एकशे आठ, बळीराम सुखदेव मोरे साठ, माने यशवंत विठ्ठल तीन हजार तीनशे अडुसष्ट, नंदू बाबूराव क्षीरसागर पंचवीस, क्षीरसागर नागनाथ देवीदास बावीस, अमोल रॉकी बंगाळे एक्कावन्न, आखाडे अनिल नरसिंह दोनशे एक, कृष्णा नागनाथ भिसे सतरा, थोरात सुरेश मधुकर बत्तीस, संजय दत्तात्रय क्षीरसागर चोवीस, नोटा सत्त्याण्णव. या फेरीमध्ये वैध मते दहा हजार पाच. उमेदवार निहाय आतापर्यंत एकूण पडलेली मतं पुढील प्रमाणे. खरे राजू ज्ञानू ब्याऐंशी हजार चारशे बहात्तर, बळीराम सुखदेव मोरे पाचशे शहात्तर, माने यशवंत विठ्ठल पंचावन्न हजार पाचशे छप्पन्न, नंदू बाबूराव क्षीरसागर चारशे सात, क्षीरसागर नागनाथ देवीदास तीनशे पंच्याऐंशी, अमोल रॉकी बंगाळे चारशे बावीस, आखाडे अनिल नरसिंह दोन हजार सहाशे साठ, कृष्णा नागनाथ भिसे दोनशे वीस, थोरात सुरेश मधुकर पाचशे तेहतीस, संजय दत्तात्रय क्षीरसागर चारशे एकतीस, नोटा एक हजार दोनशे पासष्ट. आत्तापर्यंत मोजण्यात आलेली वैध मते एक लाख चव्वेचाळीस हजार नऊशे सत्तावीस. धन्यवाद.